काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास पु.ल.देशपांडे म्हणजे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे आणि लोकप्रिय मराठी विनोदी लेखक, कवी आणि प्रसिद्ध अभिनेतेसुद्धा आणि आपल्या भारताचं, आपल्या महाराष्ट्राचं ते एक भूषण, महाराष्ट्राचं एक व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्धी अशा प्रकारचे पु.ल.देशपांडे यांचं मी नवरा आणि नारळ ही कविता आपणापुढे सादर करीत आहे, ती पहा. कवितेचं नाव आहे नवरा आणि नारळ. नवरा आणि नारळ कसे निघतील ते नशीबच जाणे. नवरा आणि नारळ कसे निघतील ते नशीबच जाणे, असं आजी म्हणायची. बरं घेताना फोडूनही बघता येत नाही. दोन्ही कसे निघाले तरी पदरी पडले, पवित्र झाले. बरं घेतलं ते फोडून घेता येत नाही. दोघांनाही कसे निघाले तरी पदरी पडले, पवित्र झाले. दोघांनाही देवाच्या घरात स्थान आणि दोघेही पूज्य, नारळी आणि नवराई. पार्ल्याच्या फिश मार्केट बाहेर, पार्ल्याच्या फिश मार्केट बाहेर मद्रासी अण्णाच्या गादीवर नारळ रचून ठेवलेले असायचे. मद्रासी अण्णाच्या गादीवर नारळ रचून ठेवलेले असायचे. हल्ली ऑनलाईन साईटवर सगळ्या किमतीचे नवरे असेच रचून ठेवलेले असतात. हल्ली ऑनलाईन साईटवर सगळ्या किमतीचे नवरे असेच रचून ठेवलेले असतात. नारळ म्हटलं की मला धडधडतं. नारळ म्हटलं की मला धडधडतं. चांगलं ओळखायचं कसं? चांगला ओळखायचा कसा? मी उगाचच कानाजवळ नेऊन हलवून वगैरे बघत असे. मी उगाचच कानाजवळ नेऊन हलवून बघत असे का त्याच्यात पाणी आहे का नाही. आणि मग अण्णांना कळायचं हे गिऱ्हाईक नवीनच आहे. अण्णांना कळायचं की हे गिऱ्हाईक नवीन आहे. अण्णा त्यांच्या आपली अंगठी जाड पितळी अंगठी दोन दोन तीन तीन वेळा त्या नारळावर टंग टंग वाजवून हातात नारळ द्यायचे. हातातल्या ते काय आपली जाड अंगठी, पितळी अंगठी दोन दोन तीन तीन वेळा त्या नारळावर टंग टंग वाजवून हातात नारळ द्यायचे. एल म्हणायचे, एल. मग मी विचारायचो, खबट निघला तो नारळ, खबट निघला तो? तो म्हणायचा तुम्हारा नशीब. तो म्हणायचा तुम्हारा नशीब. आजी नारळ गोड निघालं. आता आपलं नारळ असं गोड निघालं तर आजी काय करायची, असं स्वच्छ पांढरं शुभ्र नारळ गोड निघालं. आजी म्हणायची नारळ गोड निघाला तर धपटे पोहे, याचे काय करायचे, धपटे पोहे काढायचे, सोलकढी करायची आणि खोबऱ्याच्या वड्या, अजून काय काय पदार्थ करायचे. खबट निघालं, खबट निघालं तर पाण्यात उकडत, खबट निघालं तर पाण्यात उकडायचे. वर तरंगणारं कच्चं तेल बाजूला घ्यायचे. वर तरंगणारं कच्चं तेल बाजूला घ्यायचे. घाणीवरच असतं तसं. मग कापलं कापलं, भाजलं, ओठ फुटले, पायाला भेगा गेल्या, केसांना सुद्धा लावायला ते उपयोगी पडायचं. आणि थंडीत चोळायचं.
अशा प्रकारे दुसऱ्या आपलं कान दुखत असला, कानात टाकायचं तर उत्तम घरगुती औषध, किती उपयोगी, किती बहुगुणी. ते खपट निघालं तर पाण्यात उकळायचं, वर तरंगायचं, कच्चं तवंगण तेल बाजूला काढून घ्यायचं, मग ते घाणीवरच असतं. आणि मग आपल्याला काही कापलं, भाजलं, होठ फुटले, पायाच्या टाचा फुटल्या, केसाला लावायचं, थंडीच्या दिवसात अंगाला चोळायचं, अशा प्रकारे. आणि एवढंच काय, कान जर दुखत असला तर ते तेलसुद्धा कानामध्ये सोडायचं. तर अशा उत्तम घरगुती औषध किती उपयोगी, किती बहुगुणी. थोडक्यात थोडक्यात काय, नवरा काय आणि नारळ काय. थोडक्यात काय, नवरा काय आणि नारळ काय. गोड निघाला तर नशीब, गोड निघाला तर नशीब, खबट निघाला तर उपयोगी, खबट निघाला तर उपयोगी. हे कोकणी तत्वज्ञान, हे कोकणी तत्वज्ञान. हृदया यालाच जीवन ऐसे ज्ञान, यालाच जीवन ऐसे ज्ञान, यालाच जीवन ऐसे नाव. हे कोकणी तत्वज्ञान. थोडक्यात थोडक्यात काय, नवरा काय, नारळ काय, गोड निघाला तर नशीब. हे कोकणी तत्वज्ञान, ह्यालाच जीवन ऐसे नाव. हे कोकणी तत्वज्ञान, यालाच जीवन ऐसे नाव. अशा प्रकारची कविता पु.ल.देशपांडे यांनी नारळ आणि नवरा आपल्यापुढे मी त्यांनी लिहिलेली आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.